मंडळी, दादांनी आज मासे विकायला आणलेत आणि पाहूयात आज अजून कोणते कोणते मासे आणले ते दादांनी. अ दादा, दादा आप कौन सा कौन सा मच्छी लाए?
आदाब आदाब. बोला. आज बोमिल मच्छी लाए, चालटी लाए, घीम लाए, डांडी लाए, टुकड़ा लाए, सुकट लाए. एकदम ब्रांडेड आइटम है, कचरा गाड़ी कुछ भी नहीं मिलता अपने पास.
बंबई के समुद्र से लेके आए थेट.
हाँ, मुंबई का.
या ठिकाणी मंडळी पाहू शकता, शेतकरी बांधवांचा हा आठवडी बाजार आहे आणि बाजारामध्ये मासे विकायला आलेत वाळलेले. त्याचबरोबर मावशीने सुद्धा या ठिकाणी आपलं दुकान लावले. मावशी, तुम्ही कोणते कोणते आणलेत?
आणला ना, तुकडा आणला, बोंबील आणला, घीम आणली, दांडी आणली, झिंगा आणलाय.
खरेदी केवढ्याची एकूण सगळी?
खरेदी बाबा लाख रुपयाची खरेदी आहे. खरेदीला काय सांगायचंय, लाख लाख रुपयाची खरेदी आहे आमची.
लाख रुपये खरेदी करून या ठिकाणी माल आणलाय विकायला आणि अगदी महागाचा माल आहे हे. अ, मार्केटमध्ये याचे सगळ्याचे दर काय आहेत आपण विचारूयात.
तर एकशे एकशे तीस ला पाव किलो, तीस रुपये छटाक आहे, पन्नास ला दोन छटाक.
नाही, तुम्ही रुपयाला मागितलं ना, आम्हाला राग नाही.
हे एकशे वीस ला पाव किलो आहे, हे शंभर ला पाव किलो आहे, हे शंभर ला पाव किलो आहे.
बोंबील. कुठलाही व्यवसाय करायचा झाला तर अगोदर पैसे लावावे लागतात आणि जे काय भेटणार आहे ते मेहनतीचं ते पुन्हा आपलं.
हा, मेहनतीचं पण आपल्याला.
दादा, तुम्ही किती आणले? तुमची केवढ्याची खरेदी?
खरेदी आहे लाख रुपयाची.
अरे बापरे, एवढीशे एवढीशे मासे लाख लाख रुपयाचे. दर्या किनारे जे समुद्रातील खाऱ्या पाण्यातील मासे असतात ते वाळवून अशा प्रकारे मार्केटमध्ये विकले जातात.
ये गिरिक के समाधान करना पड़ता, चार गाड़ियां लगा के देना पड़ता. गिरेक भी खुश, अपन भी खुश.
दिल से खिलाएंगे तो दिल से खाएंगे.
हाँ.
बाबा, कोणता घेतला? कसा बनवायचा ते?
ते त्यांच्या मनावर आता काय घेतो.
हो, पण कसा बनवायचा, कसा घरी बन
हिरवी मिरची, कांदा, लसूण, अद्रक टाकून.
हं?
कशा प्रकारे बनवता?
तेल, माल, मसाला.
किती वर्षापासून खाता?
दहा वर्षापासून.
खायला टेस्टी लागते का?
हो.
मस्त लागते.
हो.
या ठिकाणी वाळलेला मासा खायला मस्त लागते असं काकांचं म्हणणं आहे मंडळी. आणि हा आहे शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार. पाहू शकता, अगदी छोटे छोटे दुकानं पण लाखाशिवाय माल नाही.